नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे पावसाळ्यातील ती रात्र. लेखन शुभम टेकाडे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. जून महिना लागला होता, म्हणजे पावसाळ्याची सुरुवात. आजही वातावरण जरा ढगाळच होतं. कधी पावसाच्या सरी अंगावर कोसळून अंग ओलं करतील याची भीती अरुणला वाटत होती. अमरावतीच्या धान्य मार्केटमध्ये आज त्याच्या शेतीचा माल त्याने उतरवला होता व त्याच पैशात नवीन पेरणीसाठी त्याला बियाणे खरेदी करायचे होते. त्याचे काम जवळपास झाले होते. बियाणे खरेदी करून घेतले होते. गावातीलच परतणाऱ्या गाडीत ते बियाणे त्याच्या घरी जाणार होते. पण या सर्व भानगडीत त्याला रात्र झाली. तसं अमरावती शहर हे त्याच्यासाठी नवीन नव्हतं. त्याचं नेहमीचं येणं जाणं चालू असायचं. एक रात्र कुठे काढू म्हटलं तर नातेवाईकही बरेच होते. पण आज रात्र फारच झाली होती. तशी त्याच्याकडे स्वतःची दुचाकी होती, पण त्याचे घरचे त्याला नेहमी सांगायचे की रात्र व्हायच्या आत घरी येत जा. तसा तो नियम पाळायचा. असं बेरात्री प्रवास करण्यात त्याची सुद्धा घाबरगुंडी सुटायची. पण कामामुळं उशीर झालाच. त्याचं गाव दर्यापूर, जिथे त्याला जायचं होतं. कुणाला त्रास होऊ नये म्हणून अरुण नातेवाईकांच्या घरी सुद्धा गेला नाही. वेळ म्हणाल तर रात्रीचं 11 वाजले असतील. मन नसतानाही तो गावाकडे निघाला. त्याची दुचाकी शेतात वापरून वापरून पार खटारा झाली होती. गाडी चालवताना गाडीचं एकन एक पार्ट हालत होता. आता मेन सिटी सोडून तो नवसारी गावाकडे आला, जे अमरावती परतवाडा रोडवर होते. सिटीतून निघताना एक पेट्रोल पंप लागला. चांगलं 200चं पेट्रोल भरून त्यानं गाडी परत रस्त्यावर लावली. अमरावती परतवाडा रोडवर चांगलीच ट्रॅफिक असायची, त्यामुळं एवढ्या रात्रीला सुद्धा काहीच वाटायचं नाही. पण गाडी आता दर्यापूर मार्गाला लागणार होती. दर्यापूर सडक तशी रात्रीला शांतच असायची. मेन अमरावती परतवाडा रोड सोडला तर वलगावापासून डाव्या हाताला 40-50 किलोमीटर अंतरावर दर्यापूर हे गाव लागायचं.
मध्यात बरीचशी गावं लागायची, पण ही सडक जरा जास्तच शांत असायची. वरून पाऊस कधी कोसळणार याची काही खात्री नव्हती, कारण थंड हवा सुटली होती. त्या थंड हवेत अरुणची दुचाकी भर वेगाने पळत होती. पण जे व्हायला नको तेच झाले. पाण्याचे बारीक थेंब त्याला लागत होते. दुचाकी वेगात असल्यानं ते पाण्याचे थेंब त्याच्या अंगाला झोंबत होते. पण त्याचे सुदैव की त्या रोडवर जवळच एक गाव होतं. तळेगाव रस्त्यावरूनच त्याला त्या गावाची चकाकणारी लाईट दिसली. पावसाला सुरुवात झाली होती. त्यातच ढगांचा गडगडाट आणि त्या रात्रीच्या काळोखात ते किर्र किर्र करणारे रातकिडे अरुणच्या अंगावर काटा आणत होते. अंग जवळपास भिजायला आलं होतं. गावसुद्धा जवळच येत होतं. एकदाचं गाव आलं. अरुण पूर्णपणे भिजला होता. अमरावतीवरून जवळपास त्याने 20-22 किलोमीटर अंतर पार केले होते. त्याने स्टॉपवरच वडाच्या झाडाखाली गाडी थांबवली. जिथे एक पानटपरी होती. तिथे बऱ्याच अशा प्रकारच्या पानटपऱ्या होत्या, पण एवढ्या रात्रीचं ते चालू असणं अशक्यच. समोरच्या डांबरी रस्त्यावर सर्र करत पावसाच्या सरी कोसळत होत्या. अरुण पूर्णपणे भिजला होता. अंगातील सदरा काढून त्याने पिळला. मधातच एखादी वीज चमकायची. गावात जावं म्हटलं तर गावची लोक तशी लवकरच झोपतात आणि ते पण असं पावसात इतक्या रातीला गावात जाणंही त्याला ठीक वाटत नव्हतं. वेळ म्हणाल तर आता 12चा पारा चढला होता. कधी पाऊस कमी होतो आणि कधी घरी जातो असा विचार त्याच्या मनात येत होता. हट च्या मायला, तिकडंच कुठं थांबलो असतो तर बरं झालं असतं, इथं फालतू अडकलो. अरुण स्वतःचीच बोलत होता. सगळीकडे काळोख होता. स्टॉपवरील एका खांबावर फक्त लाईट झळकत होती. पावसाच्या सरी त्यात स्पष्ट दिसायच्या. पाऊस कमी व्हायची वाट अरुण पाहत होता. 5-10 मिनिटांनी अरुणला अंधारातून कुणीतरी येताना दिसलं. कुणीतरी लंगडत लंगडत येत होतं. ते जसं जसं जवळ येत होतं ते स्पष्ट दिसू लागलं. ती एक म्हातारी होती. पावसाच्या पाण्याने पूर्ण चिंब भिजलेली. डोक्यावरील कुंकू पाण्याने विरघळून पाण्यासोबत वाहून जात होतं. तिचे दोन दात जरा बाहेरच वाटत होते. थोडेसे कुबड आलेलं होतं. हातातील काठीचा आधार घेत लंगडत लंगडत ती रस्ता पार करत होती. इतक्या रातच्याला ही म्हातारी इथं काय करते, ते बी इतक्या पावसात?
अरुण तिच्याकडे पाहत स्वतःशीच म्हणाला, अय म्हातारे. अरुणनी तिला जोरात आवाज दिला, पण तिला तो ऐकू गेला नाही, बहुतेक पाण्याच्या आवाजामुळं. ती तशीच चालत होती. त्याला नवलच वाटलं. एक विचार त्याच्या मनात चमकून गेला. हडळ बिडळ तर नसेल ना? पण आज तर अमावस्या पण नाही. या विचारानेच त्याला कापरं फुटलं. छे, हे काय मनात येतंय? मनातील विचार झटकत अरुण तिला पाहत होता. तिचे लंगडत चालणे अरुणच्या मनात फारच भीती निर्माण करत होतं. पाण्याचा जोर आता कमी होत होता. पाऊस थांबला होता. आता कुठे अरुणच्या जीवात जीव आला. त्याने गाडीच्या सीटवरील पाणी हातानेच दूर करत गाडीवर टांग टाकली आणि गाडीची चावी फिरवली. त्याने सहजच त्या म्हातारीवर नजर टाकली. ती म्हातारी चालतच अंधारात जात होती. ती म्हातारी काहीच दूर गेली असेल तोच धाडकन जमिनीवर घसरली. काहीशी ती कणत होती. एक विचित्रच आवाज ती काढत होती, रडण्याचा, जो त्या भयान काळोखात आता त्याला स्पष्ट ऐकू येत होता. अरुण आता घाबरला होता. जाऊ दे, असो काय पण, मला काय. घाबरत त्याने झटकन गाडीला किक मारली आणि गाडी चालू झाली. तो रडण्याचा आवाज अजूनही येत होता. त्याने झटकन गाडी रस्त्याला लावली, पण त्या म्हातारीचं रडणं त्याला अजूनही आठवत होतं. गावठी माणसाच्या अंगात माणुसकी ही जन्मजातच असते. त्यामुळेच की काय त्याला त्या म्हातारीची दया आली. त्या म्हातारीला काही झालं तर नाही ना? उद्याला पश्चाताप नको म्हणून त्याने परत गाडी त्या म्हातारीकडे वळवली. म्हातारी जवळपास उठण्याचा प्रयत्न करत होती. गाडी स्टँडला लावून अरुण तिच्याकडे आला. पूर्ण भिजलेली ती म्हातारी होती. थंडीमुळे ती कुडकुडत होती. तिचे रडणे आता थांबले. काय ग म्हातारे, एवढ्या रातच्याला कुठं निघालीस? अरे पोरा, घरी जात होते, थरथर कापतच तिनं उत्तर दिलं. गाव तर मागेच आहे आणि इकडं कुठं अंधारात निघालीस? होय, पण इकडं आहे माझं घर. अंधाराकडं बोट दाखवत ती म्हातारी बोलत होती. अरुणनं तिकडं पाहिलं, पण अंधारात त्याला काहीच दिसत नव्हतं. बर बर, चल सोडतो तुला. हातानं उचलत अरुणनी तिला उठवलं. तिचा एक पाय थोडा लहान होता, म्हणूनच की काय ती म्हातारी लंगडत होती, असा विचार त्याच्या मनात आला. त्याने खाली पडलेली काठी तिच्या हातात दिली. पडल्यामुळे म्हातारीला हाताला पायाला खरचटलं होतं. म्हातारे, दुचाकीवर बसता येईल का तुला?
गाडीकडं वळत अरुण म्हणाला. परंतु म्हातारीचा त्याला काहीच आवाज आला नाही. त्याने मागे वळून पाहिलं. म्हातारी एकटीच लंगडत लंगडत त्या अंधाराकडे चालली होती. अरे, म्हातारी अजबच आहे, सोडतो म्हटलं तरी एकटीच निघाली. आणखी कुठं अंधारात म्हातारी पडल म्हणून अरुण तिच्याजवळ धावतच गेला. थांब थांब, सोडतो तुला. तिचा हात धरत तिला तो तिच्या घराकडे नेऊ लागला. तुझ्या घरी बिरी आहे का कोण? अरुण तिला म्हणाला. होतं बाबा, एक पोर होतं, 5 वरीस झालं, अजून घरी नाही आलं. 5 वरीस? होय, 5 वरीस कामाला होता शहरामध्ये. का पण का आला नाही अजून घरी तो? लोक म्हणतात की मेला म्हणून तो कसल्याशा अपघातात. काय? अर, वाईट झालं. अरुणला त्या म्हातारीबद्दल फार वाईट वाटलं. त्यानंतर त्याने तिला काहीच विचारलं नाही. ती वेळही नव्हती विचारायची. ते त्या अंधाऱ्या रस्त्यात चालत होते. नुकतेच पाणी आल्यामुळे जागोजागी पाण्याचे डबरे साचले होते. आता अंधारात अरुणला एक कौलारू घर दिसलं. पूर्ण अंधारात बुडालेलं. त्या घराला मातीच्या भिंती होत्या, ज्या अर्धवट खचलेल्या दिसत होत्या. कसल्या घरात राहते ही म्हातारी, तो मनातच म्हणत होता. काय करतोस पोरा, आता कसं बी राहावंच लागतं, ती म्हातारी कणत म्हणाली. तिचे बोलणे ऐकताच तो भीतीने पाणी पाणी झाला. हिला कसं ऐकू गेलं? मी तर मनात बोललो होतो, त्याला काही समजलंच नाही. असा विचार करताच त्या म्हातारीने त्याच्याकडं पाहिलं आणि कसलीशी हसली. म्हातारीला त्याने त्या घराच्या दरवाजाजवळ नेलं. समोरील टपरीवरचा दार उघडताच एक किळसवाना भपकारा त्याला आला. बर बर म्हातारे, जा आता घरात, मी निघतो. पाऊस परत लागणार होता. दूरच विजा चमकत होत्या. घाबरतच तो पटापट तिथून निघून जाऊ लागला. काहीतरी भलतीच आहे ही म्हातारी, असं तो मनोमन म्हणू लागला. तो मोजून 20 एक पाऊल चालला असेल, तोच परत म्हातारी रडण्याचा आवाज येऊ लागला. तिचे रडणे हे काळजाचे ठोके चुकवणारे होते. आता अरुणला त्याचे हृदयाचे ठोके स्पष्ट जाणवत होते. ते रडणे जरा जास्तच वाटत होते. मधातच आकाशातून एक वीज चमकायची. परत खाली पडली की काय म्हातारी, अरुण म्हणाला. पण भीतीने आता त्याच्या मनात घर करायला सुरुवात केली होती. म्हातारी जरा अजीबच आहे, पण जर भूतबीत असेल तर? नाही नाही, ती भूतबीत नसेल. आज तर अमावस्या पण नाही. ती भूतबीत असती तर तिने आत्तापर्यंत मारलं असतं मला. नक्कीच म्हातारी परत पडली असणार.
असा विचार करत अरुण परत त्या म्हातारीच्या घराकडे निघाला. तो घराजवळ येताच तिचे रडणे थांबले. परत भीतीची घंटी अरुणच्या मनात वाजली. घराचा दरवाजा उघडाच होता, पण आतील घर पूर्ण अंधारात होतं. म्हातारे, ठीक आहेस ना तू? बाहेरूनच अरुणनं आवाज दिला, पण म्हातारीनं त्याला उत्तर दिलं नाही. आता अरुण घरात शिरू लागला. अंधारात त्या म्हातारीला आवाज देऊ लागला, पण पूर्ण घरात फक्त अंधारच होता. तो थोडा आणखीन आत शिरला. त्याला काहीच दिसत नव्हतं. आता त्याच्या खांद्याला काहीतरी लागलं. त्या अंधारात त्याने हातानेच ते काय आहे पाहण्याचा प्रयत्न केला. थंड स्पर्श त्याच्या हाताला झाला. त्याने बरोबर चाचपून पाहिलं. तो एक पाय होता, मानवी पाय. आता त्याची धडधड जास्तच वाढली. ते नेमकं कोणाचे पाय होते त्याला समजेना. तेवढ्यात आकाशात एक वीज चमकली आणि तिच्या त्या पांढऱ्या प्रकाशात अरुणला समोर काहीतरी दिसलं. त्याचा चेहरा त्याने वर केला. घरातील लाकडी नाठीला त्या म्हातारीचं शरीर लटकत होतं. गळ्याला एक दोरखंड होता. तोंडातून जीभ बाहेर आली होती आणि डोळे जणू खोबणीतून बाहेरच पडणार असं दिसत होतं. अरुणचा जीव घशात गेला. त्याचे लक्ष त्या देहावरून हटत नव्हतं. तोच तो नाठीवरील दोरखंड कचकच करत होता आणि एका क्षणातच तो दोर तुटला. त्या म्हातारीचे थंड शरीर अरुणच्या अंगावर थापकन पडलं. आता उरला सुरला जीवही अरुणच्या शरीरातून निघून गेला होता. सकाळी सकाळी काहीतरी बघण्यासाठी लोकांची गर्दी झाली. एक व्यक्ती पायातील पॅन्ट टोंग्यापर्यंत खोसत त्या गर्दीकडे जाऊ लागला. तो व्यक्ती गर्दीतून वाट काढत पुढे गेला. समोर एक मृतदेह पडलेला त्याला दिसला. त्याचे तोंड उघड्या स्थितीत होते. डोळे पूर्ण निळे पडले होते. त्या डोळ्यात भीती साफ दिसत होती. काय हो, काय झालं? तो व्यक्ती बाकीच्या लोकांना विचारू लागला. अहो, आज सकाळी अमरावतीला जात होतो तर रस्त्यामध्ये ही दुचाकी उभी दिसली. म्हटलं बघावं कुणाची आहे. इकडे येतच होतो तर हे पडक्या घराचा दरवाजा उघडा दिसला. तसं इकडं कोणी जात नाही. मला वाटलं गाडीवालाच असेल. फक्त पाहायलाच गेलो तर हे दिसलं बघा. त्या मृतदेहाकडे पाहत तो दुसरा व्यक्ती घाबरत म्हणाला.
अहो पाटील, तुम्हाला माहीत कसं नाही? इथं आधी लंगडी म्हातारी राहत होती, माहीत नव्हं तुम्हाला? 5 वरीस झाले तिला मरून. तिचा मुलगा अपघातात मेला आणि एकुलता एक पोरग मेलं म्हणून त्याच दिवशी गळफास लावला या म्हातारीनं तिच्या राहत्या घरात. तेव्हापासून कुणाला ना कुणाला ती म्हातारी दिसते रातच्याला. तिचं रडणं कणणं मी सुद्धा ऐकलंय, पण कधी इकडं याचं धाडस केलं नाही म्या. त्या गर्दीतला एक तिसरा व्यक्ती म्हणत होता.